हत्तीच्या हल्ल्यात कामावर जाणाऱ्या रोजगाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी घडली आहे. ही घटना सकाळी साडेसहाच्या सुमारास घडली असून मृतकाचे नाव मारुती कवडू मसराम आहे. ही घटना चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही येथील जाटलापूर मोठा येथील आहे. हत्तीचा वावर मागील तीन दिवसांपासून सतत सिंदेवाही तालुक्यातील अनेक गावात वनपरिक्षेत्रात सुरू आहे. हत्तीच्या गावात येण्यामुळे अनेकांचे आर्थिक नुकसान होत आहे. काही लोकांच्या घरांचे नुकसान झाले आहे. अशातच आज एक कामावर जाणाऱ्या रोजगाराचा मृत्यू झाल्याने परिसरात हत्तीची दहशत निर्माण झाली आहे. या घटनेचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मिथुन मेश्राम यांनी.
सिंदेवाही तालुक्यातील जाटलापूर मोठा या गावामध्ये सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास हत्याने एका व्यक्तीवरती हल्ला करून त्याचा जागीच जीव घेतलेला आहे. ही घटना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास घडली असून त्या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी आणि पोलीस अधिकारी पोहोचून शव ताब्यात घेतलेले आहेत आणि शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय सिंदेवाहीमध्ये नेले आहेत. या ठिकाणी इथले सरपंच उपस्थित आहेत, सरपंच मॅडम उपस्थित आहेत.
साडेसहाच्या दरम्यान आहे. ते एम आर जी एसच्या कामावर तर काही जात नव्हते, पण आम इथे जे गडग्राम पंचायत जाटलापूर आणि गडमौशी आहे, तर एम आर जी एस अंतर्गत बोडी खोलीकरणचं काम सुरू होतं. काही लेबर निघालेले होते, काही ले लेबर निघायचे होते. तर ते म्हणजे इसांबाकरिता तिकडे गेलेले होते, तर त्यांनी हत्तीच्या हल्ल्यामध्ये ते मृतक पावले. महिन्यापूर्वी वाघाच्या हल्ल्यामध्ये शामराव मगाम त्यांची पण प्रेत झाली. त्याच्यानंतर आता हे दुसऱ्या महिन्यामध्ये जे डिपार्टमेंट आहे यांनी लवकरात लवकर काहीतरी याच्यावर उपाय करावा.
जसा फॉरेस्टवाले म्हणा किंवा पोलीस प्रशासन, हा कोटी घटना झाली. आता वाघाची घ घटना झाली तिथं आठ दिवस दहा दिवस, पण वाघाचा संचार नेहमीच आहे. आता हा हत्यांचा झाला. आज जसं आता रोहिणीच्या कामावर आहेत, समोर शेतीचा हंगाम आणि तुरीच्या जशा फंट्या वगैरे काढणे आहे, हा कामासाठी सगळे मजुरी आपल्या शेताकडे जातात.
कामं म्हणजे त्यांचे
या ठिकाणी कसं शेताकडेच लक्ष असते, हत्याकडे कोणाची लक्ष नाही राहत. त्याच्यामुळे कोणाचाही आणखी जीव जाण्याची शक्यता असू शकते.
मिथुन मेश्राम, janshakti, Chandrapur.